की कर्नाटकात जाऊन सत्याग्रह करायचा, बेळगावला जाऊन करायचा. ठाकरी भाषेत काय सांगायचं ते सांगितलं. ते एक सहा एक महिन्याची होती आणि आम्ही बाळासाहेबांच्या घरी संध्याकाळी गेलो होतो
हं.
आणि त्यावेळेला माझ्याकडे जीप होती आणि त्यामुळे साहजिकच थोडा पावसाचा थोडा परिणाम झाला, तिचे कपडे भिजले होते. आणि आम्ही घरात गेल्याच्या नंतर बाळासाहेबांनी नेहमीप्रमाणे तिला कडेवर घेतलं आणि तिचे कपडे ओले पाहिल्याच्या नंतर पहिल्यांदा मला ठाकरी भाषेत काय सांगायचं ते सांगितलं आणि लगेच सांगितलं, मा ताबडतोब काहीतरी टॉवेल वगैरे आण आणि तिची काळजी घे. आणि तिच्याकडे त्यांनी सुपूर्त केली. म्हणजे ती साधारणतः इतक्या लहान वयात असल्यापासून त्यांच्या खांद्यावर अंगावर खेळलेली. सीमा भागामध्ये कर्नाटक सरकारने मराठी लोकांच्यावर काही अत्याचार अन्याय केले होते आणि त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात एक संतप्त वातावरण होतं. एस एम जोशींच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण महाराष्ट्र समिती होती. त्याच्यामध्ये बाळासाहेब होते, मी होतो, प्राध्यापक एन जी पाटील होते. आणि एस एमनी त्याची बैठक बोलवली कोल्हापूरला. कोल्हापूरलाच ना, कारण समितीचे अध्यक्ष इथं बसलेत दळवी.
दळवी.
तर त्या बैठकीमध्ये एस एमचा स्वभाव थोडासा सौम्य प्रकृती आणि आपण असं करूया तसं करूया, निषेधाची सभा करूया वगैरे वगैरे, आणि ती महाराष्ट्राच्या सीमेच्या अलीकडेच करूया. बाळासाहेबांचं मत वेगळं होतं. पुन्हा एस एमने तेच सांगितलं. बाळासाहेब एकदम रागवले आणि हे असलं भोतचेपं धोरण तुम्हाला करायचं असेल तर मी त्याच्यात नाही आहे, मी जाणार नाही, तुम्हाला काय करायचं ते कारण ते निघून थेट पन्हाळ्याला गेले. पन्हाळ्याला गेल्याच्या नंतर समितीचे सगळे कार्यकर्ते अतिशय अस्वस्थ झाले. आणि मग काय करायचं? मी एस एमना म्हटलं मी बघतो. मी उठलो आणि मी पन्हाळ्याला गेलो. बाळासाहेबांशी काय बोलायचं ते बोललो, परत त्यांना आणलं आणि मग बाळासाहेबांना सांगितलं की तुम्ही सांगा काय करायचं. बाळासाहेबांनी सांगितलं की कर्नाटकात जाऊन सत्याग्रह करायचा, बेळगावला जाऊन करायचा आणि पहिला सत्याग्रह तुम्ही करायचा.